प्रकाशा येथे नंदुरबार जिल्हा परीट धोबी समाजाच्या वतीने सन्मान गुणवंतांचा गुणगौरव सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार जिल्हा परीट धोबी सेवा मंडळ व जिल्हा युवा मंडळाच्या वतीने 25 रोजी प्रकाशा येथे सन्मान समारंभ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परीट धोबी समाजाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजेंद्र खेळणार हे उपस्थित होते. गुणवंत विद्यार्थी, आदर्श शिक्षक, विशेष प्रावीण्य मिळविलेल्या गुणगौरव यासह अंगणवाडी सेविका, ज्येष्ठ नागरिकांना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून सुरेश नाशिककर, रामचंद्र दहशत पाटील, श्री नाना गवडी, महेंद्र बोरसे, खंडू बच्छाव, सुधीर खैरनार, आशाताई वाल्हे, लोटनराव धोबी, बापूसाहेब इशी यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्यात आरक्षणाचं वादळ उठलं आहे. प्रत्येक समाज आरक्षणाची मागणी करत आहे. परीट धोबी समाजाच्या पुढच्या पिढीला अडचण निर्माण होऊ नये म्हणून पुढच्या पिढीसाठी शैक्षणिक व नोकरीसाठी विशेष आरक्षणाची मागणी परीट धोबी समाज सरकारकडे करणार आहे, असे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजेंद्र खैरनार यांनी परीट समाज बांधवांना मार्गदर्शन करताना सांगितले. तसेच सन्मान गुणवंतांचा सोहळा निमित्त परीट धोबी समाजाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणात व कलागुणाच्या क्षेत्रात वाव मिळेल, तसेच शिक्षण व सेवानिवृत्त असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना समाजात आदर्श नागरिक म्हणून ओळख निर्माण होईल, असा विश्वास नंदुरबार जिल्हा अध्यक्ष रमेशराव मोरे यांनी व्यक्त केला आहे. तसेच महिला जिल्हाध्यक्ष श्रीमती सुनीता धोबी यांनी देखील महिला व शैक्षणिक विद्यार्थिनींना प्रत्येक क्षेत्रात व समाजाला जागृत करून पुढे नेण्यासाठी सक्रिय राहण्याचे आवाहन त्यांच्या माध्यमातून करण्यात आले. सत्कार समारंभ कार्यक्रमाला भर पावसात मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्याध्यक्ष पूनम चव्हाणसह समस्त परीट समाजबांधव यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.